महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे प्रभारी मनेश राऊत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी शेतकरी आणि मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण छेडत प्रशासनाला निवेदन सादर केले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष हरीश शेकासन, अशोकराव जाधव, रुपालीताई सावंत, ॲडव्होकेट अश्विनी आगाशे, माजी शिक्षण सभापती सहदेव बेटकर, TD Pawar, Ravi Khedekar, Kais Phansopkar, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र भुरण, खलील सुर्वे, नंदुशेठ थरवळ, कॅप्टन हनीफ खलपे, जितेंद्र लाड, रमेश शहा, जैनुल सारंग, चंद्रकांत उंडरे, काका तोडणकर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रमेश शाह,
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मच्छीमारांचे प्रश्न सुटले पाहिजे. मच्छीमारांचे प्रश्न सुटले पाहिजे. काँग्रेस पक्षाचा
युती सरकारचा युती सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मच्छीमारांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मच्छीमारांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
युती सरकारचा, युती सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधींचा, राहुल गांधींचा.
राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
खरगे साहब आगे बढ़ो, हर्षवर्धन सपकाळ साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, आज काँग्रेसचं लाक्षणिक उपोषण होतं. आपण सगळे काँग्रेसचे नेते मंडळी सहभागी आहात. काय सांगाल, काय उपोषण होतं?
आमच्या काँग्रेस कमिटीचे आज रत्नागिरी जिल्ह्याचं आंदोलन करणारे, या आंदोलनासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी मनीष राऊत साहेब या ठिकाणी आमच्या आले. त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र केलेले आणि आजचं निवेदन हा आरोप कशाला की आज सरकारने आम्हाला शब्द रत्नागिरी जिल्ह्यात दिला होता की आज मच्छीमारांचे प्रश्न सोडून देऊ, आज शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, आरोग्यामध्ये आम्हाला चांगले डॉक्टर आणू, त्यांना सुविधा देऊ आणि हा जो रस्ता हवे रस्ता आहे हा खोदून ठेवलेला आहे, त्याचा ह्या कोकणामध्ये कोणाचंच नाही. आज तटकरे साहेब एवढा मोठा असून त्याच्यासाठी त्या विभागामध्ये तिकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. हा रस्ता बाकीच्या ठिकाणी बारामतीपासून आज या ठिकाणी रस्ते सगळे झालेले आहेत. जे कोकणावरती अजिबात लक्ष देत नाही आहेत. कोकणातले पण अधिकारी आहेत आणि बाहेरचे अधिकारी आहेत, हे अजिबात लक्ष देत नाही. यासाठी आम्ही आज त्यांना निषेध केलेला आहे.
मी त्या तुळशीराम पवार, सेवादल जिल्हाध्यक्ष रत्नागिरी. मी ह्या सरकारचा निषेध करत आहे या ठिकाणी की महापुरुषांची बदनामी, त्यानंतर महिलांवरील अत्याचार, शिक्षण क्षेत्रामध्ये घातलेला गोंधळ आणि शेतकऱ्यांचे हाल या संदर्भात जर का आपल्याला बोलायचं झालं तर ह्या सरकारने काही एक काम केलेलं नाही. उलट गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातं आहे, त्यांना संरक्षण दिलं जातं आहे आणि त्यामुळे आम्ही ह्या सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत. ठीक आहे.
प्रभारी आहात, काय सांगाल, काय आज निवेदन सादर केलेलं आहे, काय त्याच्यामध्ये?
या सरकारने जे रत्नागिरी जिल्ह्यावर जो अन्याय केलेला आहे, आरोग्य खात्यामध्ये म्हणा, शिक्षणाचं साहेबांनी सांगितलं शिक्षण कमिटीमध्ये म्हणा, मच्छीमारांचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, त्या रत्नागिरी जिल्ह्यावर सगळ्यांनी म्हणजे एवढे मोठे नेते ते होऊन गेले, पण कोणी त्यांना मदत न करता फक्त मलिदा खायचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करतो.
साहेब, काय आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
आजच्या या आंदोलनाचा प्रमुख उद्देश सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी धुरा सांभाळल्यानंतर सर्वप्रथमच महाराष्ट्रभर आज आंदोलन पुकारलं आहे. आज सगळ्या जिल्ह्यांमध्ये या अशा पद्धतीचं आंदोलन केलं जातं आहे. या आंदोलनामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन या सरकारने, युती शासनाने सरकारमध्ये येण्या अगोदर दिलं होतं. परंतु सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर, यांना सरकारमध्ये पावर मिळाल्यानंतर त्या आश्वासनांचा यांना विसर पडला आहे. यांनी त्या कर्जमाफीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी कोणतीही उपाययोजना करण्याचा प्रयत्नसुद्धा अद्याप केलेला नाही. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते, तर या आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारला या विषयाकडे त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. याच लोकांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, परंतु दुप्पट झालं नाही, निम्मापेक्षा खाली आलं असेल. आज GDPची तुम्ही बघाल देशातील अवस्था तर एवढी वाईट आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छीमार आहेत. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात शेतकरी आहेत, तसेच या जिल्ह्यामध्ये किनारपट्टी आहे. किनारपट्टीवरती मोठ्या प्रमाणात मच्छीमार बांधव राहत असतात. आज मच्छीमारांना देशोधडीला लावण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जाते, परंतु मच्छीमारांना ज्या सुविधा दिल्या पाहिजेत, आज मिरकरवाडा बंदर आहे रत्नागिरी येथे. या मिरकरवाडा बंदरातून किंबहुना देशात सर्वात जास्त परकीय चलन आपल्या देशाला मिळते. परंतु विडंबना अशी आहे की त्या मिरकरवाडा बंदरावरती साधं स्वच्छ पाणी पिण्यासाठी उपलब्ध नाही मच्छीमारांना. मच्छीमार बांधवांना, मच्छीमार भगिनींना तिकडे स्वच्छतागृह उपस्थित नाही, उपलब्ध नाही. तर सरकारने लवकरात लवकर मिरकरवाडा बंदरावरती स्वच्छ पाण्याची उपलब्धता करावी, स्वच्छतागृह बांधण्यात यावं, ही आमची मागणी आहे. हायवे असेल, गेली 2 दशकं आमचा कोकणचा हायवे बनतोच आहे. सरकार येत आहेत, जात आहेत, मंत्री येत आहेत, बदलत आहेत, परंतु हायवेची परिस्थिती काय बदलत नाही आहे. हायवे काय पूर्ण होत नाही. प्रत्येक वर्षी एक नवीन तारीख डिक्लेअर केली जाते आणि असं असताना सुद्धा त्या हायवेचं जे काम केलं जातं आहे त्याचा जो दर्जा आहे तो निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं असं बोललं जात आहे. तर आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण मागणी केली आहे की या हायवेच्या कामाच्या दर्जाची चौकशी व्हावी, एक समिती गठन केली पाहिजे सरकारने आणि त्याची चौकशी केली पाहिजे की ह्या हायवेचं काम नेमकं कोणत्या दर्जाचं केलं जातं आहे. अरे एक पाऊस पडला नाही, कॉन्क्रीटचं काम झालंय, पावसाच्या अगोदरच म्हणजे पाऊस संपण्या अगोदरच खड्डे पडतात. रत्नागिरी शहरामध्ये तीच अवस्था, कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, पुढे काम करत जातात, पाठी काम केलेल्या रस्त्याला खड्डे पडत आहेत, खडीवर येते. आरोग्य सेवा आहे रत्नागिरी जिल्ह्याची. मुख्यमंत्री महोदय, जे माजी मुख्यमंत्री महोदय आहे, आताचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांनी रत्नागिरी देऊन आश्वासन दिलं होतं की या रत्नागिरी जिल्ह्याची आरोग्य सेवा आम्ही सुधारू. आज शासकीय रुग्णालय रत्नागिरी जिल्ह्याचं बघाल तर ते व्हेंटिलेटरवर आहे. इमारत वाढत चालली आहे, इमारत मोठमोठी होत चालली आहे, नवीन नवीन इमारती बनत आहेत, नवीन नवीन ऑपरेशन थिएटर बनत आहेत, परंतु ते ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन करायला डॉक्टर नाहीत, भूलतज्ञ नाहीत. OPD असेल, अपघात विभाग असेल, ट्रेनी डॉक्टरच्या हवाले केलेले, ट्रेनी डॉक्टर बघतायत. हे सरकार रत्नागिरी जिल्ह्यातल्या रुग्णांच्या जीवाशी खेळ करते, हा खेळ थांबवावा. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे की सरकारने रत्नागिरी जिल्ह्याकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि जनतेच्या या मागण्या मान्य कराव्यात.
आज रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी, मच्छीमारांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न आणि इतर रस्त्याचे प्रश्न आणि इतर गंभीर प्रश्न जे निर्माण झाले आहेत या जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भामध्ये माननीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि आमचे प्रभारी मनीष राऊत रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे 10:15 वाजल्यापासून उपोषणाचा कार्यक्रम सुरू झाला. यामध्ये मुख्य मागणी अशी होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी 2014, 2019 आणि 2024 या तिन्ही मॅनिफेस्टोमध्ये भाजपाने आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, म्हणजे 2 लाख, 2.5 लाख आणि आता तर त्यांनी जाहीर करूनही किती लाखाची पर्यंत करणारे जाहीर केलेलं नाही. हा सगळ्यात मोठा आरोप त्यांच्यावर आहे की हे शासन जाणून बुजून लोकांना फसवून खोटं बोलत आहे, आणखीन लोकांची गळचेपी करते, विशेषतः शेतकऱ्यांची गळचेपी करते. गेल्या वर्षी शेतकरी, कोकणातल्या शेतकऱ्याने विशेषतः 3500 रुपये भाताला भाव मागितला होता, परंतु देण्यात आला नाही. तो देण्यात आला 2200 रुपये आणि नंतर 300 रुपयेवरती बोनस म्हणून, परंतु तो दिला आहे. परंतु आता शेतकऱ्यांना 3500 रुपये भाव पाहिजे. रत्नागिरी जिल्ह्यातली जवळजवळ 80% शेती ओस पडली. शेती ओस पडल्यामुळे पाण्याचाही प्रश्न निर्माण झाला, कारण शेत नांगरलं तरच जमिनीत माझे पाणी मुरतं आणि त्यामुळे पाण्याचाही प्रश्न निर्माण झाला. त्याच्यामुळे आमचं असं मत आहे, जे शेतकऱ्यांचं कर्ज आहे मग ते फक्त शेती कर्ज म्हणजे खावटी कर्ज नव्हे, कारण ही जिल्हा मध्यवर्ती जी बँक आहे त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने जे शेती कर्ज म्हणून वाटलं जातं, खावटी कर्ज म्हणून वाटलं जातं, त्या शेती कर्जाच्या खावटी कर्जाची मध्यम मुदतीमध्ये रूपांतर केलं आहे. आणि जवळजवळ हा काँग्रेस पक्षाच्या वतीने, शेतकरी कष्टकरी संघटनेच्या वतीने आम्ही आरोप करतो की 450 कोटीचा घोटाळा ह्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहे. त्या सगळ्यांची चौकशी होईल. त्यातले जर काही संचालक जे असे आहेत की त्यांच्या सात वाऱ्यावर 1 सेंटीमीटर सुद्धा जागा शिल्लक नाही आहे, परंतु त्याच्या सगळ्या योजनांचा लाभ फक्त स्वतःपुरता उठवलेला आहे. आणि ह्या 450 कोटीचा जो घोटाळा आहे या संदर्भात 8 ऑगस्टला ACPला, अँटी करप्शन ब्युरोला काँग्रेस आणि जिल्हा शेतकरी कष्टकरी संघटनेच्या वतीने पत्र दिलेलं आहे की या बँकेची चौकशी व्हावी. का शेतकऱ्यांची कर्ज राहतात? एकाच तालुक्यामधल्या किंवा दोन तालुक्यांच्या मधल्या आणि पदाधिकाऱ्यांचे संचालक आहेत त्यांची तेवढी शेती कर्ज निर्गलित होतात, त्या संस्थांची शेती कर्ज निर्गलित होतात, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांचं होत नाही. कारण या सरकारने 2008मध्ये जी कर्जमाफी काँग्रेस सरकारने जी केली होती त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडनं भले 5,000पासून किती कर्ज असो त्याच्याकडे 10% पैसे वसूल केले. त्याची उदाहरणं दिली म्हणून बँकेची चौकशी आम्ही लावली होती. परंतु प्रश्न असा आहे, हा जो उपोषणाचा कार्यक्रम, मुख्य कार्यक्रम आहे, तो शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याच्या कर्जांची संदर्भामध्ये खावटी आणि शेती कर्ज नव्हे तर बँकेमध्ये दागिन्यांसाठी ठेवलेले कर्ज, त्याच्यानंतर मुलींच्या विवाहासाठी काढलेलं कर्ज, मुलांच्या शिक्षणासाठी काढलेलं कर्ज आणि ज्या ज्या कारणासाठी कर्ज शेतकऱ्याचं काढलेलं आहे आणि शेतमजुराचं काढलेलं आहे ते माफ झालं पाहिजे, ही प्रमुख मागणी काँग्रेसच्या वतीनं आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टींचा उहापोह आमच्या सर्व साथीने केला, जे रस्त्याचा असेल, आरोग्य खात्याचा असेल. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आरोग्य खात्यामध्ये MBBS 16 doctor कमी आहे, बाकीचे तर सोडाच, परंतु कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये सुविधा नाही, का MRA नाही, काही नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये जे MRAचं मशीन आहे, मी सिव्हिल हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये सांगतो, जे मशीन आहे ते खाजगी डॉक्टरांच्या करवी त्यांच्याकडनं लाच घेऊन ते बंद केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला ते मशीन आमच्याकडे नाही म्हणून ते खाजगी डॉक्टरकडे पाठवतात आणि एका एका पेशंटला 15,000 आणि 20,000 रुपये खर्च येतो आणि हा हे सगळी लूट आणि त्याचं कमिशन पुन्हा सिव्हिल डॉक्टरांना जातं. आणि म्हणून माझं असं मत आहे की ही लूट थांबली पाहिजे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आता प्रदेशाध्यक्षाने आणि सांगितल्याप्रमाणे आणि राहुल गांधींनी सांगितल्याप्रमाणे रस्त्यावर उतरलेलो आहोत. हा लढा कधीही थांबणार नाही. हे सरकार, हे अन्यायी सरकार हटवलं पाहिजे. STच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही परवा काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी केली आहे की जसं रेल्वे पोलीस दल आहे त्याप्रमाणे परिवहन पोलीस दल स्थापन केलं पाहिजे. कारण जे ह्याला पुण्याला जो प्रकार झाला, स्वारगेटमध्ये प्रकार झाला, नाशिकला प्रकार झाला, पण त्या दिवशी जळगावला प्रकार झाला, त्या संदर्भामध्ये 1 ते 2 पोलीस फक्त स्टँडवर असतात आणि त्याच्यामुळे महिलांची सुरक्षितता नाही. गाडी लागली की सगळी गर्दी तिकडे होते. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये परिवहन पोलीस दल स्थापन केलं पाहिजे. कारण STची मालमत्ताच मुळी अधिकृतपणे सांगतो 3.5 लाख कोटीची नुसती जमीन आहे आणि स्थावर मालमत्ता जवळजवळ 1.25 ते 1.5 लाख कोटीची आहे. अख्खा महाराष्ट्र ST महामंडळ चालू शकतं, परंतु ह्या याच्यामध्ये सगळ्या जुन्या गाड्या, नवीन गाड्या, नवीन टायर म्हणून जुने टायर म्हणून विकायचे आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयांचा मलिदा खायचा, हे ST महामंडळ चाललं आहे. त्याच्यामुळं आमचं असं मत आहे हे सरकार हे लोकांची सेवा करण्यासाठी नाही तर लोकांना लुटण्यासाठी आहे आणि म्हणून हे सरकार बरखास्त करावं अशी आमची मागणी आहे आणि जनतेच्या मागण्या मान्य कराव्यात एवढीच आमची मागणी आहे.
आता यापूर्वी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती सांगितलीच आहे. तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जसं पावसात गवत उगवतं तसं भरपूर प्रश्न उगवत आहेत. हा मिटवतोय तो तो, तो मिटवतोय तो, लांब जायला नको. हे बघा रस्ते आत्ता ज्याच्यात आपण उभं आहोत तो रस्ताच बघा, हा सूर्य हा जयद्रथ. आता हे त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. मी रोज जाते इथनं, त्याच्यात पाणी मारायला हवं होतं. फक्त पहिल्या दिवशी एक दिवस त्यांनी पाणी मारले नाही आणि त्याच्यानंतर पाणी नाही. धूळ बघा किती आहे. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर जी खडी आहे ती खडी सगळी बाहेर येते. हा आमचा रोजचा प्रश्न आहे आणि आम्ही रोज ह्याच्यासाठी रडतोय. बरीच लोकं पडतात, बरीच लोकं या खडीमध्ये पडतात. मग ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम अर्धवट केलेलं आहे निदान त्यांच्या कामगारांना खडी तरी बाजूला करायला सांगायला हवी, ते पण करत नाहीत. गवतासारखे प्रश्न उगवत आहेत. मेंटल हॉस्पिटलचं उपोषण केलं, ते म्हणतात आता मेंटल हॉस्पिटल आम्ही हलवत नाही आहे. त्याच्यानंतर MIDC घोटाळे वेगवेगळे चालू आहेत, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. म्हणजे काही लोकांनी, स्थानिक लोकांनी, आणि सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न लक्षात घेतला पाहिजे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची 80% अर्थव्यवस्था मच्छीमार आणि आंबा काजू व्यापारी यांच्यावर किंवा आंबा काजू शेतकरी यांच्यावर अवलंबून आहे. मच्छीमारांचे खूप प्रश्न आहेत, त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे, त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. पण आमचे जे मेन हे आहेत, राजकारणी आहेत की आमचे नाहीत, त्यांचे जे गॉडफादर आहेत ते गॉडफादर काही लक्ष देत नाही आहेत. उलटं ते त्यांना धमदाटी देतात आणि सगळं मतांसाठी चाललेलं आहे. मला इथे किती मतं मिळाली की तिथल्या लोकांना त्रास द्यायचा, मला इथे मतं किती मिळाली त्या लोकांना त्रास द्यायचा. पण हे जे आमचे रोजचे प्रश्न आहेत, डे टू डे आहेत, या रस्त्यावरनं आम्ही रोज जातो, धूळ अशी डोळ्यात भरते, ते प्रश्न काही सोडवायला तयार नाहीत आणि लांब जायला नको. हे बघा, आत्ता आपण जिथे उभं आहोत तीच गोष्ट तुम्ही बघा. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी याच्या पुढे आम्ही आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि आम्ही वेळोवेळी जिथे चुकेल तिथे आम्ही आंदोलन करणार आहोत.